भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनतर्फे प्रभाग क्रमांक पंचवीस अभियंता नगर येथे नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले. गेल्या नऊ दिवसांपासून मंडळाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून नवव्या दिवशी खानदेशी कलाकार सचिन कुमावत, पुष्पा ठाकूर यांनी उपस्थित राहून आपल्या गाण्यांच्या तालावर दांडिया प्रेमींना रंगतदार साथ दिली. द मंडळाला नवरात्र उत्सव काळात अनेक पदाधिकारी, क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. दररोज दांडिया रासला नागरिक उत्साहाने उपस्थित राहत असून उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्यांना बक्षीस देण्यात आले आहे. तसेच उत्कृष्ट पेहराव करून येणाऱ्या दांडिया रसिकांना पन्नास बक्षिसांची हमी देण्यात आलेली आहे. महिलांसाठी लकी ड्रॉचे विशेष आयोजन करण्यात आलेले असून यात पैठणी, चांदीचे नाणे, सोन्याचा necklace, T V, washing machine, cycle, A B बाईकसारखी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. यावेळी खानदेशी कलाकार सचिन कुमावत आणि पुष्पा ठाकूर यांनी आयोजकांचे आभार मानत उपस्थित नागरिक महिलांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
उमंग फाउंडेशनच्या माध्यमातून हा खूप जोराचा नवरात्री उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतोय आणि आजच्या दिवशी म्हणजे तीस सप्टेंबरला या ठिकाणी मी सचिन कुमावत आणि पुष्पाजी ठाकूर आम्हाला दोघांनाही आमंत्रित करण्यात आलं. या मंडळाचे किंवा या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे ते गणेश भाऊ अरिंगाळे आणि किरण भाऊ गाडे यांनी खूप मोठं भव्य दिव्य या ठिकाणी आयोजन केलंय. या प्रभागातल्या महिला भगिनींसाठी रोज गरबा दांडिया या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीनं त्याचा अरेंजिंग केलं जातं आणि इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हा खानदेशी कलाकारांना या ठिकाणी बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशनचं तसंच गणेश भाऊ अरिंगाळे आणि किरण भाऊ गाडे आणि सर्व कार्यकर्त्यांचं खूप मी मनापासून आभार व्यक्त करतो. खूप सुंदर धम्माल या ठिकाणी खानदेशी गाण्यांवर आज या महिला भगिनी करतायत, बच्चे कंपनी करतायत. त्यांचं आमच्यावर असलेलं प्रेम, असलेला आशीर्वाद आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे आणि या प्रेरणेतून अजून आम्ही कलावंत अजून नाशिककरांसाठी, खानदेशकरांसाठी, महाराष्ट्रवासियांसाठी खूप सुंदर सुंदर नवीन गाणे येणाऱ्या काळामध्ये घेऊन येऊ. तर असंच प्रेम आमच्यावर किरण भाऊ गाडे, तुमचं आमच्यावर प्रेम राहू द्या, तुमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं प्रेम राहू द्या आणि इथे जमलेल्या माता भगिनींचा आमच्यावर आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.
जय खानफुली म्हणजे एक सेफली जागा वाटते मला, खूप छान वाटते. महिलांसाठी छान व्यवस्था केली, त्यासाठी मला खूप छान वाटते आणि त्यासाठी मी मनापासून आभार मानते की किरण दादांचं की मला आणि सचिन सरांना बोल गणेशजींचं पण मी अ, ग- गणेश गणेश भाऊंचं पण मी आभार मानते की त्यांनी आम्हा दोघांना बोलवलं, त्यासाठी मनापासून आभार. असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि येणाऱ्या वर्षाला पण आम्ही नक्की येऊ. <laughs>
या भव्य दांडिया रासोत्सवाचे आयोजन गणेश अरिंगळे आणि किरण गाडे, निखिल आडे आणि अनिकेत कदम यांच्या उपस्थितीने करण्यात आले. या कार्यक्रमावेळी साईनाथ गाडे, अमोल शेळके, हेमंत नेहते, सोम हर्षल सोमवंशी आदी उपस्थित होते. या दरम्यान सुरू असलेल्या या उत्सवात नाशिककरांनी कुटुंबियांसह आणि मित्रमैत्रिणींसह सहभागी होऊन थिरकत्या तालावर आनंद लुटावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
जनता पार्टी प्रणित नवी उमंग फाउंडेशन दोन हजार पंचवीस दांडिया रासचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं आणि येत्या नऊ दिवसात या ठिकाणी बालगोपाल, महिला वर्ग या ठिकाणी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा या ठिकाणी मंडळाला प्रतिसाद दिला व भरभरून असं या मंडळाला प्रेम केलं. असंच प्रेम या ठिकाणी मंडळावर करत राहावं आणि येणाऱ्या दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि या पुढील काळात पण या ठिकाणी प्रभागात असलेले अनेक कार्यक्रम, उपक्रम असो, सामाजिक असो, राजकीय असो, अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपण तुमच्या स याच्या घेऊन येणार आहे. आणि आता येणाऱ्या पुढील काळात काही पण काम असो, आम्ही समाजाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यरत राहू, तत्पर राहू आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रणित नई उमंग फाउंडेशनच्या वतीने आपण अ, ना- भव्य असा दांडिया रास आपण अ, घेतला होता. त्या जनतेने, इथल्या प्रभागातल्या प प्रभाग क्रमांक पंचवीसच्या नागरिकांनी आम्हाला भरभरून असं प्रेम दिलं. अ, त्याबद्दल गणेश भाऊ असतील, किरण भाऊ गाडे असतील, मी कार्याध्यक्ष या नात्याने म- परिसरातील सर्व नागरिकांचे आभार मानतो.
या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिला, बाळगोपाळांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मुले मुली मोठ्या संख्येनं उपस्थित राहून नवरात्र उत्सवाचा आनंद घेत आहेत. N C N.